नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. तर मी आज करणार आहे रताळ्याची खीर. खूप स्वादिष्ट आणि चविष्ट असे बनते आणि लहान मुलांना तर खूप छान असे आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण कृतीला चालू करूया. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. प्रथम लागणारं साहित्य आपल्याला इथं रताळं घेतले, पाव किलोला थोडे जास्त घेतलेले आहेत. साखर घेतली अर्धी वाटी, काजू घेतलेत 4-5 काजू घेतलेत, बदाम घेतलेत 4-5 चिरून घेतलेत म्हणजे बारीक, आणि पिस्ता घेतलेत 5-7 पिस्ता घेतलेत, आणि वेलची पावडर घेतली 1-2 चिमूट वेलची पावडर घेतली. मी दूध घेतलेलं आहे बघा, दूध हे मी आटवायला घेतलेलं आहे दूध. त्याला आपण अर्ध म्हणजे आटवून करायचं आहे. आपण इथं आहे ना रताळ्याचे साल काढून घ्यायचे आहे. इथं आपण सर्वप्रथम आहे इथं सर्वप्रथम आपण याची रताळ्याची साल काढून घेऊया. इथं आपले रताळ्याची साल काढून झालेले आहे, आपण आता खिसून घेऊया. हे बघा, बारीक याच्याकडून खिसायचे आपल्याला. हे बघा, इथं आपला रताळ्याचा खीस करून झालेला आहे. तर आपण करायला सुरू करूया. आता ड्रायफ्रूट भाजून घेऊया. त्याच्यामध्ये आपण गावरान तूप टाकूया थोडं, 1-2 चमचे तूप टाकूया. बदाम, काजू आणि पिस्ते हे आपण बारीक गॅसवरती भाजून घेऊया. इथं आपले ड्रायफ्रूट भाजून झालेले आहेत बघा, आपण काढून घेऊया आता. इथं आपण अजून थोडं 1 चमचा तूप टाकूया, त्याच्यामध्ये राहिलेलं आहे थोडंसं तूप, अजून 1 चमचा तूप टाकून घेऊया. आणि हा रताळ्याचा खीस खिसलेला आपण ह्याच्यामध्ये भाजून घेऊया.
काय होईल आपल्याला खीस आहे ना चांगला तुपावरती परतला ना त्याचं खूप छान स्वाद म्हणजे लागतो, म्हणून आपण ते परतून घ्यायचं. बघा इथं आपला रताळ्याचा खीस 2-3 मिनिट आपला परतून झालेला आहे. आपण याच्यामध्ये दूध आटवायला ठेवलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. हे बघा हे उकळलेलं आटवलेलं आहे दूध, मी याच्यात टाकून घेऊया. दूध आटवल्यामुळे आपल्या खीरेला जास्त स्वाद वाढतो. आपण याला एक 2-3 मिनटं शिजू द्यायचं आहे. इथं आपला 2-3 मिनटं आपला रताळ्याचा खीस शिजलेला आहे. तर याच्यामध्ये आपण साखर टाकूया. साखर हे कमी टाकायचे आहे, रताळ आपलं गोड असते म्हणून कमी टाकायचे आहे, नाहीतर आपली खीर जास्त गोड होऊ शकते आणि खाल्ली पण जात नाही जास्त गोड झाली की, म्हणून आपण थोडीशी कमी टाकायची आहे साखर. याच्यामध्ये आपण वेलची पावडर पण टाकून घेऊया. आणि आपण केशर टाकायचं आहे, केशर हे ऑप्शनल आहे. आणि राहिलेलं दूध आहे ना आपले, हे पण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. फुल क्रीमचं दूध घ्यायचं आहे कधी पण घेताना, त्यामुळं आपल्या खिरीला जास्त चांगली चव येते. मला पाव किलोला थोडंसं जास्त रताळं होतं, मला 1 लिटर दूध पूर्ण लागलेलं आहे. इथं आपण काजू बदाम पिस्ता हे तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे, ते पण आपण टाकूया. हे भाजून कशासाठी घ्यायचं तर आपल्याला खाताना असं क्रंची असं लागलं पाहिजे, त्यामुळे आपण भाजून घ्यायचं आहे. बघा किती छान कलर मस्त आलेला आहे खिरीला. अजून 1-2 मिनटं आपण शिजू द्यायचं याला. इथे बघा आपली खीर तयार झाली आहे. बघा किती छान असं मस्त कलर पण आलेला आहे. आपण आता सर्व करूया. इथे माझी रताळ्याची खीर करून तयार झालेले बघा, खूप छान आणि स्वादिष्ट झालेले आहे. तुम्ही पण नक्की करून बघा. माझी recipe आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वाव, खूप छान झाली, स्वादिष्ट झाली. नक्की ट्राय करा. वाव.